सुख-शांती म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ फक्त तुम्हाला अर्धा तासामध्ये मात्र सांगून आपल्या पुढच्या कार्यक्रमाला आम्ही तुम्हाला रजा देऊ शकतो. तर जिथं माणूस थकत नाही, जिथं माणूस थकत नाही त्याला म्हणते सुख शांती. आता पाहून पाहून थकतं, चालून चालूनही थकतं, बोलून बोलूनही थकतं, ऐकून ऐकूनही थकतं, आणि पाहून पाहूनही थकतं, आणि झोपून झोपूनही अडकं दुखते. पण आत्म्याला जी शांती मिळते ना, तर आत्म्याला जी शांती मिळते ती त्रिकाळ शांती, जसं शेवट लास्ट म्हणतो आपण त्रिकाळ शांती म्हणून, त्याच्या पद्धतीनं जी आत्मशांती, आत्मशांती कव्हा मिळेल? बिना गोळ्या घ्यायची झोप कव्हा येईल तुम्हाला? ज्या टायमाला तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळेल त्या टायमाला मात्र तुम्हाला बिना गोळ्या घ्यायची झोप येईल. त्या टायमाला पण नाही येणार कदाचित. जेव्हा कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश राहील, चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य राहील, आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या परिवारामध्ये एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील ना, या तीन गोष्टी जेव्हा राहतील ना त्या टायमाला तुम्हाला बिना गोळ्या घ्यायची झोप येईल, म्हणजे शांतता वाटेल, त्यालाच म्हणते सुख शांती. मग आता याच्यासाठी मात्र हा सगळा खटाटोप आहे, बरोबर आहे. आज ज्यांची मात्र पंगत आहे त्यांच्या पंक्तीच्या निमित्ताने मात्र आम्हाला या ठिकाणी थोडंसं मार्गदर्शनाला बोलवलं. अन्नदान सेवा ही सर्वात श्रेष्ठ आहे. पूर्वीचा काळ लय वेगळा होता, पण आजही मात्र त्या परमेश्वराने जे वाक्य लिहून ठेवले, तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकलास आहे, आपलं आपल्या जवळ आहे. फक्त पाऊस पाडायचं तंत्र परमेश्वराने त्यांच्याकडे ठेवलं, बाकीचं कर्म धर्म या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहे. म्हणून मात्र या ठिकाणी तुमच्या आणि आमच्यामध्ये परमेश्वराने तेहतीस कोटी देवांचा वास ठेवला आणि यामध्ये प्रत्येकाकडे मात्र एक आणि एकच गुण ठेवला. कोणाकडं यश आहे, कोणाकडं आरोग्य आहे, कोणाकडं शांती आहे. फक्त एवढं केलं बघ देवानं, कसं कपाळावर लिहून ठेवलं नाही, ही चूक केली देवाने. कपाळावर लिहून ठेवलं असतं तर ते मोजके मोजकेच बोलवले असते, परंतु इथं मात्र सगळ्यांमध्ये परमेश्वराला पाहिजे. पूर्वीचा काळ लई वेगळा होता, पूर्वीचा काळ लई वेगळा होता. कसा तर ज्या टायमाला चांगलं जर झालं ना, चांगलं जर झालं पूर्वीच्या काळी तर त्या परमेश्वराकडे बोट करत होते, परमेश्वराचीच इच्छा होती म्हणून चांगलं झालं. आणि आता जर चांगलं झालं ना तर त्या टायमाला आपण म्हणतो माझ्यामुळं झालं ना, तो होतच नव्हतं, बरोबर. आणि आता मात्र जर पूर्वीच्या काळी जर वाईट घडलं, एखाद्याच मात्र नुकसान झालं, त्या टायमाला आपण म्हणत होतो का त्या परमेश्वराचीच इच्छा होती म्हणून मात्र असं घडलं. आणि आता जर चांगलं जर झालं तर माझ्यामुळं झालं, आणि वाईट जर झालं तर म्हणतो कोणाचं तरी तोंड पाहिलं, कोणाचं तरी तोंड पाहिलं म्हणून वाईट घडलं. म्हणून मात्र इथं बदल झाला. पूर्वीच्या काळी देवकडे जाताना गाडी पंक्चर झाली म्हणा, काहीतरी घडलं ना, तर आपण म्हणत होतो माझ्याच नशिबात नव्हतं देवाचं दर्शन म्हणून असं झालं. आणि आता जर देवाकडे जाताना गाडी पंक्चर झाली ना, आपण म्हणतो त्यांनाच गाडी पंक्चर केली. कोणी? देवानं. मग का देव काय बांधभवी आपल्याला? म्हणून अशा बदल इथं बदल झाला. पूर्वीच्या काळी शेतात कामाला जायची गरज नव्हती. आजही मात्र आपल्या सगळ्यांच्या हा नजरेसमोर आहे, मात्र वाचता येत ऐकता येत, मात्र सगळे सांगतात का पांडुरंगाने सुद्धा मात्र श्रीखंड होऊन पांडुरंगाने पैठणला पाणी भरलं नाथांच्या तिथं, बरोबर. आणि कोणाचं बाळतपण केलं, कोणासाठी काय केलं, कोणासाठी काय केलं, हे संत महात्म्यांच्या कथेतून तुम्ही ऐकतायत. देवाने स्वतः. पण आज रोजी मात्र देव आपल्याकडे काय येत नाही, त्यांचे कामं केले ना, आपले कामं करत नाही, आपले कामं करत नाही, आपले कामं करत नाही, आपले कामं आपणच ओढितो म्हणून देव आपले कामं करत नाही, बरोबर आहे ना? हा, आपण जर त्याच्या कामात लटकून राहा, निश्चित आपले कामं तो करीन, बरोबर आहे. आपण त्याच्या कामात लटकून राहा, त्याच्या नामात तल्लीन व्हा, निश्चित तो तुमचे कामं केल्याशिवाय राहणार नाही. पण आता आपले कामं आपणच करत बसतो, आपले काम आपण करतो आणि आपल्या कामामध्ये स्वार्थ आहे, आपल्या कामामध्ये स्वार्थ आहे. देवाची सेवा करताना निस्वार्थपणे सेवा करा, निश्चित तुमचे कामं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मात्र त्याच्याकरता हे जे कटाटोप आहे, परमेश्वराने तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकलाशी आपल्याकडे दिलेलं आहे या गोष्टी, म्हणून एकत्र येतं, एकमेका सहाय्य करून अवघे धरू सुपंथा एकमेका. आता फोन पे जे आलं ना, फोन पे फोन पे आल्यापासून सगळी परेशानी झाली, फोन पे आल्यापासून सगळी परेशानी झाली. पण तुम्हाला माहित नाही, देवाना फोन पे हे पहिलंच काढलेले, देवाना फोन पे पहिलेच काढले. ज्याच्या त्याच्या कर्माचे फळं जसले तसे देऊन टाकणं, याला फोन पेच म्हणते ना. म्हणून आता आता तुम्ही सगळ्यांनी मात्र आज का या म्हणजे सप्त्यातून काय घेऊन जायचंय, पहिल्या कीर्तनापासून तर शेवटच्या कीर्तनापर्यंत कीर्तनकार महाराज मात्र प्रत्येकाला सांगतात काहीतरी घेऊन जा. आता तुम्ही मात्र का लांब लांबून मात्र महाराज आणले असेल, बरोबर आहे ना? मग लांब लावून महाराज आणले तर आपल्याकडे कांदे पिकते आणि एक कांदे इकडे नाही, इकडे दुसरीकडे न्यावं लागते विकायला, बरोबर आहे ना? आपल्याकडचा माल दुसरीकडे न्यावा लागतो विकायला. तसं मात्र दूरदूरून महाराज आले, त्यांनी तिकडचं काहीतरी वेगळं आपल्याला सांगितलं असेल, आणि जे वेगळं सांगितलं ना त्याच्यातून तुम्हाला घेण्यासारखं काय आहे ते घेऊन जा. महाराज लोक म्हणले चांगलं काहीतरी घेऊन जा, चांगलं काहीतरी घेऊन जा, बरोबर आहे. शेवटपर्यंत या शब्दाचा अर्थ कळाला नाही हो, पण शेवटच्या कीर्तनाला कळाला या शब्दाचा अर्थ, आणि ते चा तुटक्या चपला सोडल्या आणि चांगल्या चपला घेऊन गेले.
महाराज म्हणले का चांगलंच घेऊन जा, चांगलंच घेऊन जा. पण हे चप्पल ही मात्र लक्ष्मीचं अंग आहे. जो चप्पल नेईल ना तर तो दिलिंद्रियाने. असं काहीतरी घेऊन जा का जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुम्हाला उपयोगी पडलं पाहिजे. असं काहीतरी न्या का त्याला कोणी चोरून नेणार नाही, आणि असं काहीतरी न्या का त्याचा कधी नाश होणार नाही. बस असं काहीतरी घेऊन जा. आणि असं काहीतरी न्या, चंद्र सूर्य असेपर्यंत तर मात्र राहीलच, पण आपल्या किती पिढ्या गेल्यानंतर सुद्धा आपण मागे ठेवून गेलो तर त्या पिढ्याला सुद्धा उपयोगी पडेल. असं काहीतरी घेऊन जा. मग तुम्हाला हे सांगणार, आज मात्र आम्ही बी मनमाड बिनमाड तिकडून सोडून मात्र इथं आलो विकायला. आता आम्ही आता आमच्याकडून काहीतरी घेऊन जा. आता आम्ही काय सांगणार आहे, काय घेऊन जा म्हणून. मग आता एवढं घ्या, आज मात्र ज्यांची अन्नदानाची पंगत आहे आणि आतापर्यंत ज्यांच्या पंक्ती झाल्या त्यांचा काय येतोय हो? त्यांना का पैसे ठेवायला जागा नाही की काय म्हणून अन्नदान करायचं का खर्च करून टाकायचं, बँकेत जागा नाही, असं काय आहे का? तसं नाही. परंतु एक आहे, आज मात्र इथं जे केलं ना हे पुढे मिळणार आहे. हे आपल्या खात्यावरती जी रक्कम आहे ना त्याच्यात वाटेशी पडणार आहे, वाटेशी पडणार आहे. पण तुमच्या हातून जो दान धर्म घडतो, म्हणजे तो शेजार धर्म असेल, अन्नदानाची सेवा असेल, तुमच्या हातून जे घडतं ना त्याच्यात कोणाचेच वाटेशी नाही. कोणाचे चालू चालू उदाहरण तुम्हाला सांगू. आता टोल नाक्याचं दांडक का उठत हो? आता जे गाडीत बसून गेले त्यांना माहिती टोल नाक्याचं दांडक का उठत. तुमच्या हात खात्यावरती दहा हजार रुपये असले उठत का ते? टोल नाक्याचा खात्याचा तो कार्यक्रम वेगळाच आहे, टोल नाक्याचं खातंच वेगळं आहे ते. टोल नाक्याच्या खात्यावर ते झिरो पैसे असले ना, झिरो, टोल नाक्याचं दांड उठतच नाही. तसं मात्र ना इथं हे ज्या टायमाला आता विचार करा, म्हणजे एकदम तंतोतंत घडतं बरत आहे. टोल नाक्याच्या खात्यावरती बॅलन्स असला ना, टोल नाक्याच्या त्या दांडकाच्या समोर गाडी गेली का चटकन उठत ते, त्याला म्हणावं लागत नाही, काहीच नाही, चटकन उठत ते. तसं आज मात्र हे करतायत ना तुम्ही तर वर्षभर तुम्हाला पुरणार आहे. तुमच्या घराचं काम जर करायचं असलं ना तुम्हाला, तुमच्या खात्यावरती बॅलन्स पाहावा लागेल, बरोबर आहे का नाही? तुम्हाला जर गाडी घ्यायची असली ना तुमच्या खात्यावरचं बॅलन्स पाहावं लागेल. तुमच्या मुला मुलींचे लग्न करायचे असले ना तुमच्या खात्यावरची बॅलन्स पाहावं लागेल, तेव्हा लग्न करताय, बरोबर आहे का नाही? नाही तर खात्यावरती झिरो आणि मग मात्र घराला कामाला सुरुवात केली तर काय होईल हो? होईल ते पूर्ण. हा, आणि गाडी घ्यायची म्हणलं खात्यावर बॅलन्स नाही, काही नाही, गाडी घ्यायची म्हणलं, बरोबर आहे. तशाच पद्धतीने मग आता इथे इथेच आहे तुम्ही अन्नदानाची सेवा करता, तुमच्या वेळातून वेळ काढून मात्र या ठिकाणी येतात ना, इथं मात्र हा तुमच्या खात्यावरती बॅलन्स आहे. हा वेळ तुमचा वाया जाणार नाही. वर्षभर मात्र तुम्ही त्याला हात जोडून म्हणणार ना, माझं हे होते.
माझं हे होते, बरोबर आहे. आता तुम्ही वर्षातून एकदा आले आणि म्हणले माझं घर होऊ दे, होईल का? खात्यावरती बॅलन्स पाहिलं किती, घराला लागते दहा लाख रुपये, आणि आपल्या खात्यावरती आल्यानंतर किती घडणार आहे आता इथे, किती घडणार आहे? म्हणून मात्र याच्याकरता अन्नदानाची सेवा आज मात्र जर समजा दोन जणांना अन्नदान देणार आहे आपण, बरोबर आहे, दोन जणांना दोन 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 करता करता आपलं आयुष्य संपून जाईल, आपल्या खात्यावरती बॅलन्स नाही. पण एकखटी एवढ्या जणांना अन्नदान दिल्यावर एकखटी मात्र एकखटी बॅलन्स आपल्या खात्यावरती पडणार आहे. एकखटी कोणता बॅलन्स पडणार आहे आता इथं? हा, बॅलन्स कोणता पडणार हे सांगतो तुम्हाला. यश पाहिजे, आरोग्य पाहिजे, शांती पाहिजे ना, बस ह्या तिन्ही गोष्टीचा बॅलन्स नंतर तुमच्या खात्यावरती पाहिजे. हा, शेवटपर्यंत जेव्हा जीव आहे तोपर्यंत शेवटचा श्वास सुटीपर्यंत मात्र तुम्हाला यश पाहिजे, आरोग्य पाहिजे, शांती पाहिजे. बरं, आता इथं बसणाऱ्यांमध्ये कोणामध्ये यश, कोणामध्ये आरोग्य, कोणामध्ये शांती. म्हणून परमेश्वराने सिस्टम केली. काय काय म्हणतील बाज, हा, जसं एखाद्या वेळेस मात्र पहिले तुम्ही लग्नाला गेले ना, लग्नाला जातात ना सगळे, लग्नाला गेले ना, तिथं म्हणत नाही पाहुणे मंडळींनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये असं म्हणते का नाही? हा, पाहुणे मंडळी आईवर केल्याशिवाय जाऊ नये, जेवायला घरी जावा असं म्हणले कधी नाही म्हणले ना. हा, हे गपचूप जेवण करते ना जातील, ते विचारणार नाही पाहून येऊ का गपचूप जेवण. पण देवाने मात्र हे केलं, फोन पेचा कार्यक्रम त्यांनी अगोदरच करून ठेवला, तुम्ही गपचूप जेवून जा. पण ही गोष्ट मात्र ठेवली, सुंदर असं शरीर बनवलं परमेश्वराने, बरोबर, सुंदर शरीर बनवलं. ह्या शरीराचा अर्थ तुम्हाला कळाला नाही. देवाने मात्र जे जे अवयव दोन दोन पाहिजे ते ते दोन दोन दिले. डोळे दोन दिले, कान दोन दिले, बरोबर, हात दोन दिले, पाय दोन दिले, नाकाच्या नाकपुड्या दोन दिल्या, बरोबर, तोंड कामून एकच दिलं हो, ते बी दोन द्यायला पाहिजे होते ना, ते कामून एक दिलं, ते दोन द्यायला पाहिजे होते. पण देवाने सांगितलं तू दुसऱ्याच्या हिताचं जर बोलशील तर तुझ्या कपाळाला टीका लावून लोक तुझ्या गळ्यात फुलांच्या माळा घालतील, पण तू दुसऱ्याच्या मनाला दुःख होईल असं बोलशील तर मग लोक तुझ्या तोंडात देतील, बरोबर. म्हणून देवाने तोंड एक दिलं, देवाने पोट दोन द्यायला पाहिजे होते, पोट दोन द्यायला पाहिजे होते. पोट जर दोन दिले असते ना, असे सप्ते कोणी केले नसते. ते म्हणलं त्या दिंडीचा मुक्काम पुढच्या वर्षी पाहू. बरोबर? पोट काय एक दिलं माहिती ना, पोट भरल्यानंतर तुम्ही बास म्हणणार आहे. मग आता इथं मात्र आशीर्वाद कसा असतो हे तुम्हाला माहिती आहे ना. देवाचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे आणि तुमच्यामध्ये देव आहे हो. एखाद्यानं नुसता असा हात केला झाला आशीर्वाद मिळाला, तिथं काय पाहिजे? पण आशीर्वाद केव्हा मिळाल? तुम्ही आमच्याकडून काय घेऊन जा आता? का ज्या टायमाला तुमच्या घरी पाहुणा येतो ना, त्या टायमाला पाहुण्याला पाणी द्या, पाणी पिऊन गल्लस खाली ठेवण्याच्या अगोदर विचार आणखी देऊ का? तो म्हणून बस.
मिळाला आशीर्वाद, बरोबर ना? मग त्याच्यामध्ये यश आहे का, आरोग्य आहे का? एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुमच्या कामात यश येतं. तुमच्या घरात यश नाही ना, अशा व्यक्तीला तुमच्या घरी पाठवून देईल. दवाखाना करून जर आराम वाटत नाही ना, एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुमचं डोकं पोट दुखणं सुद्धा भरून होऊन जातं ना, त्याच्यामध्ये आरोग्य अशा व्यक्तीला तुमच्या घरी पाठवून देईल. एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला ताणही लागत नाही, भूक लागत नाही. तुमच्या घरामध्ये पती पत्नीचे, सासू सुनाचे, मायलेकाचे, बापलेकाचे, भावाभावाचे असं वादिवाद आहे ना, तुमच्या घरात शांती नाही ना. ज्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला ताणे लागत नाही, भूक लागत नाही ना, अशा व्यक्तीला तुमच्या घरी पाठवून देईल. बस त्या टायमाला तुम्ही पाणी द्या, पाणी पिऊन गल्लास खाली ठेवण्याच्या अगोदर विचार आणखी देऊ को, एका हातात गल्लास हल्ली, एका हातात मात्र असा राहील आशीर्वादाच मिळाला आशीर्वाद, बरोबर. म्हणून अशा पद्धतीने या गोष्टी करा, या गोष्टीचं पालन करा. हे मात्र कीर्तन प्रवचनातून नाही सांगत या गोष्टी, हे मार्गदर्शन आहे. आपण चुकतं काय, आम्हाला हेच तळमळ वाटते. कधी कधी तुम्ही तुमच्या लेकराच्या हातात दोन रुपये देत नाही हो, लेकराच्या हातात दोन रुपये देत नाही, परंतु मात्र वर्षभर कष्टाने प्रयत्न करून मात्र त्यातून थोडाफार भाग मात्र देवाच्या कार्यासाठी लावतात. या गोष्टी कळायला पाहिजे. उद्या मात्र जर समजा तुम्हाला हा अनुभव आला नाही, तुम्ही नुसतं कीर्तन आणि प्रवचनच ऐकत बसले, हा हा अनुभव आला नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये दवाखाना करून आराम वाटत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रयत्न करून सुद्धा यश नाही पाहिजे तसं, आणि शांत्या करून सुद्धा शांती नाही हो. मग ज्या वेळेस मात्र बोलता बोलता वर्ष निघून गेला आणि हे मात्र हा आपल्या सप्त्याचं नियोजक मंडळ मात्र तुमच्याकडे म्हणलं आता आला सप्ताह, तुम्ही काय म्हणणार हो? तसं मात्र तुमच्याकडची परिस्थिती थोडीशी वेगळी, तुम्ही नाही म्हणणार हो, आमच्याकडची गोष्ट सांगतो बरं. हा नियोजक मंडळ मात्र सप्त्याला देणगी मागायला आलं हो. ते म्हणलं बा कारभारी व्यक्ती का जावं, आपल्याकडं काय नाही बा, कारभारी व्यक्तीला विचारावं. आता कारभारी व्यक्तीकडं दुसरा म्हणला तो कारभारी, तो म्हणला नाही बा आपण नाही कारभारी, ते कारभारी व्यक्ती जावं. तर कारभारी व्यक्तीकडे गेला, कारभारी व्यक्ती म्हणला आम्ही चौघे भाऊ, आम्ही चौघ भाऊ आणि गहू शरभरच देऊ, आम्ही चौघ भाऊ आणि गहू शरभरच देऊ, आणि जेवायला सगळे येऊ आणि शेवटी हिशोब घेऊ. समजला अर्थ तुम्हाला? आता चौघ्या भावाला मात्र दीड दोन पायलीचा भातच लागत होता एका सांजेला. चौघ्या भावांचा परिवार म्हणजे पन्नास माणसाचा परिवार होता. पाहिले सव्वा पायलीचा भात लागत होता. हे म्हणले चौघ भाऊ गहू शरभरच देऊन जेवायला सगळे येऊ आणि पुन्हा हिशोब घेऊ, किती राहिले शिल्लक. म्हणून मात्र अशा पद्धतीने इकडची परिस्थिती नाही तशी, पण सांगतो म्हणून मात्र परमेश्वराने या गोष्टी आपल्याकडे दिला. या गोष्टी कळायला पाहिजे का जे नियोजक मंडळ आहे ते मात्र कार्य करतंय ना, ते इंजन इंजन ते इंजन आहे. आता मात्र पहिल्या इकडं कसाऱ्या घाटामध्ये एक इंजन नाही उडी त्या डब्याला, हा दुसरं लावावं लागतं.
बरोबर आहे ना? तर कसारा घाटामध्ये रेलगाडीच्या चाळीस डब्याला एक इंजन ते पुरतच नाही ताकद त्याची, दुसरं लावावं लागतं. तशा पद्धतीने हे कार्य करून घेणारे मात्र इंजन त्यांना देवा तेवढे धन्यवाद मात्र थोडेचे. म्हणून परमेश्वराने ह्या गोष्टी मात्र आपल्याकडे दिल्या आणि तुम्ही ह्याच गोष्टीचं पालन करा. आणि परमेश्वराला आज मात्र इथं हा एवढा भव्य कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम म्हणजे हे एक बॅटरी चार्जिंग करण्याचं साधन आहे. बॅटरी चार्जिंग करण्याचं साधन आहे. ट्रॅक्टर गाडीची बॅटरी जर उतरून गेली तर तिला चार्जिंग करून आणावं लागतं, आणि चार्जिंग करून आणली फिट केली ते सहा महिने पुन्हा उभं केलं. आता हे बारा महिने पुन्हा पाहायचंच ताण नाही, आता बारा महिन्यानंच येईल ना सप्ताह आता हा. हा आता चार्जिंग केली आणि बारा महिने तुमचं गाडं उभंच केलं म्हणजे काहीच केलं नाही तुम्ही, उतरून जाणार बॅटरी, बरोबर आहे ना? पण गाडी हा चार्जिंग करून आणलेली बॅटरी जर फिट केली तर ते चालू चालू चार्जिंग होत राहील. म्हणून आता इथून मात्र हे चालू चालू चार्जिंग होत राहावं याच्याकरता मात्र आपण काय केलं पाहिजे, तुमच्या घरामध्ये नैवेद्य द्या, देवाला नैवेद्य द्या. आता देवाची शक्ती तुमच्या घरातून जर गेली ना, तिथं मात्र देवाला पण नाव ठेवू नका आणि कार्यकर्त्यांना पण नाव ठेवू नका. देवाची शक्ती टिकून ठेवणं फार महत्वाचं आहे. देवाची शक्ती टिकून ठेवण्यासाठी ना काय केलं पाहिजे, घरामध्ये नैवेद्य द्या. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पाहुण्यांचं नातं गोतं टिकून ठेवते बा. हा, पाहुणा आला तर त्याचं किती उठा ठेव करते हो तुम्ही, पाहुणे आलो आता ते काय सांगायची गरजच नाही. पाहुणे आलं का बसायला चहा नाश्ता जेवण, आणि आता थंडीचे दिवस आहे, मुक्कामाला राहिले ते एखादी गोदडी वाढवा, आपण गारठ ठेवत चाललं पण पाहुणं गारठे नको. आणि एवढं काम करते बा तुम्ही, एवढं सकाळी उठलं तरी डबा आपल्यालाच भरून द्यावं लागतं, टावेल आपल्याला द्यावं लागतं, मंजना आपल्याला द्यावं लागतं. याच्यातून एखादी गोष्ट कमी द्या बरं, तुमचे लग्न संबंध जमत आले ना ते काही खिरीत मुळा टाकून देईन, ते म्हणजे छान ते माणसं आहे, झालं बा कामच झालं आता समजा. पण अशी बदनामी करू नये म्हणून मात्र आपण पाहुण्याची ठेप ठेवतो. पण एक सांगू तुम्हाला, पाहुणा गेला ना पुन्हा येईल, पाहुणा गेला तर पुन्हा येईल, पण देवाची शक्ती गेली ना पुन्हा येणे नाही बरं, बरोबर आहे ना? पाहुणा गेला तर कवा येईल, आंब्यारसा दिवस राहू द्या आणि त्याला सांगावं तुम्हीच उपास करूयात, उपास करू तुम्हीच, पाहुणा मागचं सगळं विसरून जाईल. उपास करूला पहिलं जेव घालावं लागतं, उपास करूला वटकन लावावं लागतं, म्हणजे वटकन म्हणजे कोळसा नाही बरं का, दगड बिगड नाही, तुम्हाला माहिती वटकन काय लावावं लागतं, वटकन लागतं, पाहुणं मागचं सगळं विसरून जाईल, पण देवाची शक्ती गेली ना पुन्हा येणे नाही. म्हणून त्याच्याकरता घरामध्ये नैवेद्य द्यायचा, नैवेद्य द्यायचा. आता नैवेद्य तुम्ही कसा देते माहिती का, देवाला नैवेद्यच देते तुम्ही, चांगली करते एवढी चांगली, ती चांकी बी कशी म्हणजे लाटली जाडी असो नाही तर भरडी असो, झालं. आपल्याला पोळी पातळ एकदम नरम, आणि देवाला चांकी ती जाडी येऊ नाही तर कशी येऊ, देवाचे ना तो. आणि त्याच्यातही मात्र सणाच्या टायमालाच नैवेद्य देते. असे किती जण नैवेद्य देते, हात वर करा बरं नैवेद्य देणारे दररोज बरं का, सणाला नाही, सणाला तर आम्ही देतो.
दररोज नैवेद्य कोण देतं? दररोज आहे बा थोडीशी, जे आमच्याकडे येणार आहे तेच देते. तर देवाला नैवेद्य चांकी करते आणि सणाच्या दिवशी मात्र चांकी बनवते काय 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 काय, कारण की सण बनवायचा राहतो. खीर पोळी सार भात कुरडे भजे वरण भात, एवढा वेळ पुरायला पाहिजे ना. मग देवा चांकी बनवायचे चटकन पटकन, एक लाट नाही इकडून एक लाट नाही इकडून झाले. आणि त्याच्यामध्ये पुरण नाही, पुरण घालायचं मग टाइम लागतो, काही काही पुरण नाही. आता ते आम्ही नैवेद्य फोडून पाहिले, त्याच्यात पुरण नसतं काही काही मध्ये. मग देवाला पुरण चालत नाही म्हणावं काय. एक कुरड्याचा माकोडा एक भाज्याचा तुकडा झाली, ती पळी बुडवली का ती अशी ठेवते फक्त, झाला नैवेद्य. आणि आपल्याला मोठ्याल्या काय पोळ्या ती मांडी, आमच्या मांडे बनवते ते मांडे. पण देवाला नैवेद्य म्हणतो तुम्हाला म्हणून अनुभव येत नाही. आणि श्रद्धा तुमची खूप आहे, पण कधी कधी थोडीशी गोष्ट होऊन चुकतं बरं. पाहुणा आलो तुम्ही म्हणते का भूक लागली का हो तुम्हाला, भूक लागली जेवायचं असं ते म्हणते बसा दो हात बसा असं म्हणते ना. आता देवाला नैवेद्य दिले हो तुम्ही पाणी घेऊन काय म्हणते हो, काय म्हणते पाणी घेऊन, देव काय खातो काय? शिवार्पण कृष्णार्पण म्हणावं लागतं तिथं. तुम्ही पाणी घेऊन आणि पाणी फिरवता म्हणते देव काय खातो काय, देव खाला काही. हा म्हणून मात्र पहिल्या भाकरीचे चार भाग करा, पहिल्या भाकरीचे चार भाग करा. पहिला चतकोर भाग आहे ना, ज्या गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवता त्या गोमातेला द्या, तेहतीस कोटी देवांना जीव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. दुसरा चतकोर भाग आहे ना, दुसरा चतकोर भाग कुत्र्याला द्या. कुत्र्यामध्ये तेहतीस कोटी देवता, कुत्र्यामध्ये म्हणजे आपल्यामध्ये तेहतीस कोटी देव, पण कुत्र्याला टाना टोना करणी कवटळ भूत प्रेत पिशाचे दिसतं, आणि कुत्र्यामध्ये खंडोबाची शक्ती आहे. म्हणून दत्तगुरूंना कुत्रे जवळ ठेवले बरं. म्हणून दुसरा चतकोर भाग कुत्र्याला ना, तिसरा चतकोर भाग मात्र आपल्या वाडवडीलनं आपल्यासाठी खूप काही केलं. नव्हे तर मात्र ही रोपटं त्यांच्या हाडामासापासून लावलं. हे रोपटं जसं एखाद्या झाडाला मात्र काळी माती टाकून लावतो ना, आईच्या मांडीवर दिलं की त्याला भीतीच नाही, तसं त्यांच्या हाडामासापासून बनलेलं हे रोपटं आहे ना, या रोपट्याला भीतीच नाही. म्हणून मात्र त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. पण घराच्या छतावरती ठोक कमीत कमी त्यांना असं तरी वाटेल का माझ्या रक्ताचं कोणीतरी आहे. आणि चौथा चतकुर भाग आहे ना, तुमच्या विहिरीमध्ये बोरिंगमध्ये चुरगळून टाका. बस अशा पद्धतीने केलं ना. जसं मात्र देवाचा आदर करा नाही तर नका करू, पण भक्ताचा आदर करा. गुरुचा आदर करा नाही तर नका करू, पण शिष्याचा आदर करा. आणि सगळ्याचं जीवन मात्र पाण्यावरती, पाण्यावरती अवलंबून का नाही? हा, पाण्यावरती अवलंबून नाही का? गंगामया कोणावर प्रसन्न नको सांगा बरं, कोणाला प्रसन्न नको गंगामया?
सगळ्यांनाच माहिती ना. आज मात्र जर समजा सगळ्या गोष्टी पाण्यावरती का नाही, आपण गाडी घेतली असेल तर ती कशावर घेतली? पाण्यावर घेतली. भाजीपाला पाण्यावरतीच आला, कपडे धुवायला पाणी, भाकरी बनवायला पाणी, प्यायला पाणी, अंग धुवायला पाणी, गाडी घ्यायला पाणी, गाडी टाकायला पाणी. गाडी टाकायला पाणी म्हणजे नाही, पाणी दिलं शेताला, पीक पाणी आलं, तो माल विकला म्हणजे पाण्याचाच पैसा झाला काय तो. हा, म्हणूनच सगळे गंगामय्या आहे, पाणी म्हणजे गंगामय्या आहे, म्हणून गंगामय्याचा आदर करा. आता गंगामय्याचा नाही आदर केला तरी चालेल, परंतु गंगामय्याच्या अधीन जे प्राणी आहे, जीवजंतू आहे, त्यांचा आदर करा. त्याच्यासाठी मात्र चतकुर भाग, चौथा चतकुर भाग गंगामय्यामध्ये पाण्यामध्ये चुरगुळून टाका, विहिरीमध्ये, बोरिंगमध्ये, नदीमध्ये चुरगुळून टाका, अशा पद्धतीनं. आणि आता तुम्ही सगळे मात्र या ठिकाणी जेव्हा सुख शांती काय सांगितलं तुम्हाला, तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, ही सुख शांती सांगितली तुम्हाला. ही सुख शांती मिळण्याकरता आज एकुलता एक मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे, त्या आईवडिलांनी मात्र त्याच्यासाठी रक्ताचं पाणी केलं आणि लग्न झालं आणि तो आईवडिलातून बाजूला राहू राहिला. सांगा बरं काय वाटतं त्या आईवडिलाला, त्याच्यासाठी सगळं गेलं. म्हणून मात्र हे सगळे तुम्ही एकत्र याल ना, वर्षातून एकदा दिवाळी येते ना, त्या टायमाला तुम्ही सगळे एकत्र येतात, परंतु कायमची दिवाळी तुमच्या घरात राहावं ना, त्याच्याकरता दुसऱ्या नंबरची भाकर आहे ना, दुसऱ्या नंबरची भाकर अखंडपणे तुमच्या घरात ठेवा. नैवेद्यासाठी एका भाकरीचे चार भाग करून मात्र सांगितलं, पहिला भाग गोमातेला चारा, तेहतीस कोटी देवांना जीव घातल्याचं पुण्य मिळेल. दुसरा भाग कुत्र्याला चारा, ज्याच्या दारात कुत्रा त्याच्या परिसरामध्ये टाना टोणा करणी कपटा भूत प्रेत पिशाच हे मात्र राहणार नाही. तिसरा चतकुर भाग पितरांसाठी, चौथा चतकुर भाग मात्र गंगामायासाठी, आणि आता आपल्यासाठी आपल्या घरात कायमची दिवाळी व्हावा म्हणून त्याच्याकरता दुसऱ्या नंबरची भाकर, त्याच्यावरती गुळ शेंगदाणे किंवा साखर ठेवा आणि तोच नैवेद्य मात्र देवाच्या समोर ठेवला. सकाळी सात वाजता तुमच्या परिवारातला एखादा व्यक्ती बाहेर गेला ना, तो परिवारातला व्यक्ती संध्याकाळी सात वाजता आला, सकाळी सात वाजता गेला, संध्याकाळी सात वाजता आला ना, त्याने विचारावं सकाळचं नैवेद्य कुठे आहे, कुठे आहे सकाळचं नैवेद्य, असं म्हणून मात्र त्या नैवेद्यासाठी ठेवलेली दुसऱ्या नंबरची भाकर आणि त्याचा एक एक घास मात्र तुम्ही सगळ्यांनी खा. तुम्हाला दिवाळीची वाट पाहायची गरज नाही, कायमची दिवाळी तुमच्या घरात राहील. एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जवळ राहील. म्हणून अशा पद्धतीनं मात्र एवढ्याच गोष्टी मात्र तुम्ही घेऊन जा, एवढ्याच गोष्टी घेऊन जा. फक्त तुम्ही हे सगळे करत असताना मात्र फक्त पायात वापरणारे चप्पल, सँडल, बूट मात्र कोणाला दिसू देऊ नका. घर झाडायचं झाडू कोणाला दिसू देऊ नका, घर झाडायचं झाडू कोणाला दिसू देऊ नका. आज मात्र तुम्ही जेवढं करतात ना त्याच्यामध्ये काय, Jay babaji bhakt shivatekadi ह्या चॅनलला मात्र तुम्ही कार्यक्रम पहा, सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. तुमच्याकडून चुकतं काय, एक शॉर्ट सांगतो तुम्हाला. दिवाळीच्या टायमाला तुम्ही लक्ष्मीपूजन म्हणून मात्र ज्या झाडूची पूजा केली ना त्याला काय म्हणतो तुमच्याकडे ते शिराई म्हणते का? शिराई, शिराई म्हणते ना का झाडू म्हणते त्याला? झाडू म्हणते ना. हा, तो झाडू कोणता, तो फरचीवरचा असू द्या नाही तर ती शिराई असू द्या, बरोबर का? आता पूर्वीचा काळ होता तो शिराई ना, शिराई, त्या शिराईच्या पाठीमागे आणखी काय येत होते?
एवढं एवढं काहीतरी येतं ना त्याचं, ते चिरईचं पिल्लू येतं, ते पिल्लू, शिराईचं पिल्लू, त्याला काय म्हणतात तुम्ही इकडे काही म्हणते का नाही? आमच्याकडे त्याला म्हणते कुच्चा. काय म्हणते? कुच्चा म्हणते त्याला. <laughs> शिराई बरोबर येतं ना ते कुच्चा. <laughs> हा, ते कशा करता दादांनी बरोबर सांगितलं, तो कुच्चा त्या शिराई बरोबर तिचा पिल्लू म्हणून पूजा करावं लागते तिथे. पण ते जात्यावर दळायचे ना, त्याच्यासाठी तो कुच्चा लागायचा. त्या जात्यावर काय ते शिराई बिराई फिरवा लागत नव्हती, एवढी मोठी शिराई कोण फिरीन, मग तो कुच्चा त्याच्यावरती लागायचा. ते कुच्चा ना आता जातच राहिल्या नाही, काही नाही. म्हणून मात्र तो कुच्चा बरोबर आहे. आता ज्या टायमाला लक्ष्मीपूजनाला त्या शिराईचं पूजन केलं ना लक्ष्मी म्हणून, त्याच्याबरोबर तो कुच्चा बरोबर आहे. मग वर्षभर मात्र ती शिराई तशीच राहिली पाहिजे, बरोबर आहे ना? ती शिराई तशीच राहिली पाहिजे. जेव्हा पूजा केली ना त्या टायमाला तिची जी मूठ आहे ना, ती मूठ एकदम पॅक मात्र कशाना तरी या तारीना गुन्ह्या बिनी देऊन मस्त पॅक करून घ्या, म्हणजे तिचे कुच्चे न घ्याय नको. तिचे कुच्चे निघा. आम्ही पाहिलं बा, एक कुच्चा उखाड्यावर, एक इकडं, एक त्या कोपऱ्यात, एक त्या कोपऱ्यात, सहा महिना दुसरी शिराई आणली. हा, आणि पहिल्या शिराईचे सगळे कुच्चे झाले, तिनं आपला कुच्चाच मोडून टाकला. समजलं तुम्हाला? अहो किरकोळ नाही हे. त्या शिराईचे जर तुम्ही कुच्चे कुच्चे केले, तुमचा कुच्चा मोडला. कुच्चा आता कुच्चा मोडणं म्हणजे काय माहिती ना? यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, घरात एकमत नाही, एक विचार नाही, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा नाही, हे कुच्चाच मोडला ना आपला, बरोबर का नाही? म्हणून अशा पद्धतीने, म्हणून तर अशा पद्धतीनं थोडंसं आता कीर्तनाचा टाईम आहे, त्याच्याकरता शिबीला इथंच पूर्ण विराम देतो. तुम्ही तुमच्या वेळेत वेळ काढून मात्र या ठिकाणी उपस्थित झाले, खरोखर मात्र नियोजक मंडळाला, तुमच्या परिसराला देवा तेवढे धन्यवाद मात्र थोडेसे. अशा पद्धतीचं मात्र कार्य तुमच्या हातून मात्र घडत राहावं, हेच मात्र तुमच्या जीवनामध्ये तुमच्या खात्यावरचं मात्र बॅलन्स आहे. हा बॅलन्स तुम्ही जर मात्र करून ठेवला, निश्चित मात्र केव्हा ना केव्हा वर्षभर मात्र तुम्ही यश मिळावा याच्याबद्दल किंवा शारीरिक स्वास्थ्य लाभावं त्याच्याबद्दल, किंवा तर घरात शांतता व्हावा त्याच्याबद्दल देवाला सांगा. निश्चित मात्र देव मात्र तुमच्या खात्यावरती बॅलन्स याच्यामधून कट करून तुमच्या घरात यश, आरोग्य, शांती देईन. आणि परमेश्वराच्या साक्षीने मात्र मी एक सांगतो, तुमच्या घर परिवारात सगळ्यांमध्ये जी खरी सुख शांती पाहिजे ती खरी सुख शांती म्हणजे तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एक एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावा आणि तुमच्या घरात कोणालाही कुठल्या प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं. तुमच्या कष्टातून प्रयत्नातून असं धर्मकार्य मात्र तुमच्या हातून घडत राहावं. हे जे जे धर्मकार्य तुमच्या हातून घडल त्या धर्मकार्यात केलेल्या सेवेतून मात्र तुम्हाला दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव यावा. त्या अनुभवातून तुम्हाला जी लौकिक सुख-शांती पाहिजे, लौकिक म्हणजे तुमची जी जी इच्छा असेल ती ती म्हणजे तुमच्या खात्यावरचं बॅलन्स करूनच मिळणार आहे तुम्हाला. हां, जी जी इच्छा असेल ती ती इच्छा तुमची मात्र पूर्ण हो. ज्याला खायचं आणि खेळायचं कळतं ना त्यालाच काही इच्छा नाही. कर्ज मिटू नाही तर नाही मिटू, काही घेणं देणं नाही. घर होऊ नाही तर ना होऊ, रस्त्यावर का बसा ना, काही घेणं देणं नाही. पण तुम्ही आमच्यासमोर मात्र बसल्यात ना, तुमची प्रत्येकाची काही ना काही इच्छा आहे. तुमच्या धर्मकार्यात केलेल्या सेवेतून मात्र दैविक शक्तीच्या अनुभवातून तुमची ती इच्छा पूर्ण व्हावा. हाती घेतलेल्या कार्यात मात्र पुन्हा भरभरून मात्र उत्साह वाढावा, भरभरून यश मिळावा, दोन रुपये मागं पडावा, तुमचं घर परपंच करून मात्र येळा काळाला दोन रुपये मागं पडावा, दोन रुपये डोक्यावरचं कर्जही मात्र खांद्यावर यावा धर्मकार्य करून, आणि पुन्हा मात्र चांगल्या पद्धतीची सेवा. दोन रुपये खांद्यावर म्हणजे दोन रुपये डोक्यावरचं कर्ज खांद्यावर, खांद्यावर जड होत असतं, खांद्यावर खाली व्हा, तुम्ही सगळे कर्जमुक्त व्हा, सुखी समृद्धीत आनंदी आनंद त्यांच्या दोन डोळ्याला पुढच्या वर्षाच्या सप्त्यापर्यंत नाही, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत, जोपर्यंत सोमेश्वर बाबा आहे तोपर्यंत नाही, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत यश, आरोग्य आणि शांती यातून मात्र सुख समृद्धीत आनंदी आनंद दिसावा. झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू. तर आता थोडंसं उशीर झाला आम्हाला, कारण की काही गोष्टी अशा असतात मात्र किती घाईघाईनं निघावा, फक्त मात्र कुठंतरी ज्या वेळेला जी गोष्ट घडणार आहे त्याच वेळेला घडते, एक सेकंद इकडे इकडे होत नाही. हा, म्हणून मात्र ट्रॉफिक हे ते असं तसं, पण ठरलेला वेळ आहे, इतक्या वाजून इतक्या मिनिटांना इतक्या सेकंदाला तुमची आमची भेट होणार आहे, हे मात्र घडलेलं आहे, ठरलेलं आहे, त्याच वेळेला मात्र ते घडत असतं. म्हणून मात्र उशीर झाल्याबद्दल मात्र आम्ही क्षमा मागतो.